Aditya hospital Sangli register बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
तो झाला आणि गेले पाच सहा दिवस प्रचंड पैसे वाटण्याचं काम केलं, पण आम्ही त्याला अटकाव केला नाही. लोकांचे पैसे थोडेफार का विना लोकांच्याकडे चालले, त्यामुळे आम्ही कुठेही अटकाव केला नाही. प्रचंड पैसे वाटले गेलेले आहेत, त्यामुळे लोकांच्यापर्यंत जाऊ दिले, आम्ही फायदा लोकांचा करून दिलेला आहे.
लोकांचा फायदा, पण विजय तुमचाच होणार.
विजय निश्चित होणार, लोकांनी इलेक्शन हातात घेतले.
घड्याळाचा गजर व्यवस्थित झाला.
हो, घड्याळाचा गजर झाला झाला व्यवस्थित अगदी सगळे.
ज्या पद्धतीनं महायुतीला.
हा, ठीक आहे, बंद.